आपण अनेकदा ऐकतो की सरकारच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या जातात. बचत गट हा त्यातीलच एक सक्षम पर्याय आज स्त्रियांपुढे उभा आहे. याच बचत गटाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील अनेक महिलांनी चांगली भरारी घेतल्याचं आपण पाहतो. त्यापैकीच एक उदाहरण म्हणजे या जयश्रीताई कांबळे. दोन हजार पाच सालापासून त्या सरस्वती बचत गटाच्या माध्यमातून अनेक कामं करत आहेत.
नमस्कार, माझे नाव जयश्री तानाजी कांबळे. माझ्या बचत गटाचे नाव आहे सरस्वती महिला बचत गट. माझ्या बचत गटाचे काम दोन हजार पाच पासून चालू झालेले आहे. सुरुवातीला आम्हाला काहीच माहिती नव्हती, पण आम्हाला बेनोरार मॅडमकडे गेल्यानंतर एवढं मार्गदर्शन मिळालं की म्हणजे कसं स्वावलंबन बनायचं, काही करायचं. त्यावेळेस आम्ही खूपच म्हणजे लिहिता वाचता येत असून सुद्धा काय करायला संधी मिळाली नव्हती. पण मॅडमनी आम्हाला खूप वेगवेगळी ट्रेनिंग देऊन त्याच्या माध्यमातून आम्हाला टेंडर कसे मिळवणं, मग आम्हाला दोन हजार सात साली टेंडर मला आमच्या बचत गटाला अंगणवाडीचे मिळाले. जेवणाच्या ऑर्डर्स घेतो, अंगणवाडीचा त्याच्यात लाडू बनवावं लागतात म्हणून आम्ही आमच्या बचत गटाच्या माध्यमातून आम्ही कुरमुऱ्याचे लाडू बनवतो, मसाले चालू केलेले आहेत आणि आता चिक्की सुद्धा त्याबरोबर बनवतो, हळद दळतो. BMC कडून आम्हाला सुरुवातीला अडीच लाखाचं लोन मिळालं होतं. त्यानंतर दुसरं लोन मिळालं आम्हाला पाच लाखाचं आणि आता एक आम्हाला चौथं म्हणजे तिसरं लोन मिळालेलं आहे चार लाखाचं. BMCच्या ह्या लोन्समुळे आम्हाला काय फायदा झाला, ज्या कामामध्ये आम्हाला नुकसान येते, म्हणजे आपले सगळेच काम करतो ते प्रोडक्ट विकलेच जात नाही, त्याच्यामध्ये काही नुकसानी पण येतात, तर ते नुकसान भरून काढण्यासाठी मदत झाली आमच्या बचत गटांना. म्हणजे जे काय पैसे मिळाले त्याच्यातून आम्ही त्या मशीनी घेत राहतो. आम्ही तो व्यवसायासाठीच वापरतो पैसे, मशीनी घेण्यासाठी, कामं करण्यासाठी, भाजण्या सर्व प्रकारच्या करतो. आमच्याकडे एका वेळेस ह्या मशीनमध्ये पंचवीस किलो भाजणी भाजल्या जाते. गहू असू द्या, तांदूळ असू द्या, म्हणजे कुठल्याही प्रकारचे पिठं जे असतात ते आम्ही सगळी ह्याच्यात भाजणी करतो.
महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्या बचत गटाला वेगवेगळ्या निविदा मिळाल्या. त्यात वस्ती स्वच्छता काम असेल किंवा ऑर्डरप्रमाणे लाडू, वेगवेगळे मसाले अशी कामं मिळत गेली. त्याचबरोबर वेगवेगळ्या बचत गटांना ट्रेनिंग देणं, तेथील स्त्रियांची सुखदुःख वाटून घेणं अशा प्रकारचे मोलाचे समाजकार्य अत्यंत प्रभावीपणे करत आहेत आणि त्यातून या महिला सक्षम बनत गेल्या.